अं, भाऊ आपली जराशी एक अडचण होती.
काय?
आपले व- व- वाशिम आहे ना, वाशिम,
हा हा.
अं, तालुका जिल्हा हिंगोलीहून बोलतो मी.
हा हा, बोला ना.
तर आपले एका जणांना पैसे घेतलेले आहेत भाऊ, सहा लाख रुपये.
सहा लाख रुपये घेतले कशा करताना?
अं, काम ऊसतोड कामगारसाठी.
अच्छा अच्छा.
तर त्यांनी आपल्याला सहा कोटी दहा दहा माणसं पाठवायची जबान दिली होती.
हम्म हम्म.
तर त्यांना काय केलं भाऊ माहिती आहे का?
हा, बोला ना.
सहा पाठवून दिले.
किती?
सहा पाठवून दिले कामावर.
हा हा.
आणि ते सहा बी अर्ध्यातनं पळून आणले.
अच्छा.
अर्ध्या कामातून पळून आणले आणि पैसे बी परत दिले नाही आणि वरून मला धमक्या देऊन ला- राहिला पुन्हा.
काय बोलतोय?
म्हणते देत नाही, काय करून घ्यायचं तर घे जाय म्हणते.
असं बोलतोय का?
हा, मी म्हणलं हो ठीक आहे म्हणलं, आम्ही ग- गरीब माणसं भाऊ, काय करणार आम्ही तरी.
अच्छा अच्छा, तुम्हाला माणसं पाहिजेत होती का ऊसतोडीसाठी?
हा हा.
अच्छा अच्छा, म्हणजे ऊसाचा व्यवसाय करताय का तुम्ही?
हा.
अच्छा अच्छा, आणि तो व्यक्ती कुठला प्रॉपर?
प्रॉपर आपली बोडखी, आपली क कनेरगाव पशी आहे भाऊ, कनेरगावहून सहा किलोमीटर ते गाव.
बरं बरं, तुमचं नाव काय?
भागवत रमेश मस्के.
भागवत.
रमेश मस्के.
ह्याच नावाने ओळखतो ना?
हा.
याच नावाने ओळखते ना तो?
हो हो.
मस्के ना?
हो.
त्या व्यक्तीचं?
गजानन बाळू ठोके.
गजानन
बाळू ठोके.
बालू ठोके.
बाळू.
बालू ठोके का?
हा, बाळू बाळू.
आडनाव आडनाव.
ठोके ठोके.
ठोके ना?
हो.
अच्छा अच्छा, मग सहा लाख घेतले, मग देऊन टाकायचे ना, माणसं नाही राहिली तर.
ठोके. माणसं बी नाही दिले आणि या गोष्टीला झाले बाबू दोन महिने होऊन गेले, आणखीन काही हे दिला नाही.
दोन महिने का दिवाळीपासून.
दिवाळीलाच दिले होते भाऊ.
अच्छा अच्छा.
आणि काय दिले नाहीत त्यांनी आणि वरून पण धमक्या.
फोन बी घेत नाही, फोन बी लागत नाही.
फोन बी घेत नाही भाऊ पुन्हा.
अच्छा, आणि मग मला सांगा, ऊसतोडी, ऐका ना, वी- ऊसतोडीच्या कामगारासाठी इतके पैसे लागतात का?
हा. त्याचा मुलगा. हो भाऊ हो.
लेबरला द्यावं लागतं साहेब.
ए- एका माणसाला एक लाख रुपये, एक ऐंशी हजार, वीस हजार कमी जास्त करून असे एका एका मा- माणसाला देतात.
दहा कोटी साडेआठ लाख रुपये
अ-
दहा कोटीचे त्यांना आपण साडे सा- आठ लाख रुपये दिले होते. तर त्यांनी त्याच्यातले अं, निम्मे पाठवले आणि निम्मे पाठवलेच नाही आणि निम्मे बी ते पाठवलेले पळून घेऊन आले अर्ध्यातनच.
अच्छा अच्छा, म्हणजे हे जे तुम्ही पैसे देताय ते एकत्रित देतात का?
हो, म्हणजे आपल्या समोरचा व्यक्ती ओळखीचा असला तर एक त्या समोरच्या व्यक्तीला एकट्यालाच दिले.
अच्छा अच्छा.
त्या समोरच्या माणसाला जी आपली ओळख असल्यामुळे त्याच्या हातात तेवढी आपण रक्कम दिली भाऊ.
ते माणसं पाठवतो म्हणे ना.
आणि तो म्हणला बी पाठवून देतो बी म्हणला.
बरं बरं.
आणि स्वतः मी कामाला येतो म्हणला, स्वतः ज्याच्या हातात पैसे दिले का आपण, तो म्हणला मी स्वतः कामावर येतो आणि तो बी नाही आला.
हां हां.
ते
अच्छा अच्छा. त्याचं नाव नंबर सांगा ना मला.
बर बर त्याचा मुलाचा नंबर सांगू का भाऊ? ते त्याचा तर बंद लागायला आहे.
त्याचा बंद आहे का?
हो, तो तर बंद करून टाकेल.
मुलगा माहिती नसेल, पण मुलगा असेल कुठे बाहेर तर.
मुलगा ब- पुण्यामध्ये आहे भाऊ, तर पुण्यामधून आपल्या ते येणार होता आज.
हां हां हां. बरं बरं चालेल. त्याच्या मुलाचं नाव सांगा मला.
अं, गजानन ठोके.
हा.
गजानन बाळू ठोके.
बापाचं नाव बाळू.
बापाचं नाव बाळू आहे.
हां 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 हां. म्हणजे तुम्ही ह्या जे नाव सांगितलं तो मुलगा आहे का?
हा हा हा.
अच्छा अच्छा. मग सांगा ना नंबर.
त्र्याण्णव
त्र्याण्णव
एकोणसाठ
एकोणसाठ
झिरो तीन
झिरो तीन
अठ्ठ्याऐंशी
हम्म.
एकसष्ट.
एकसष्ट. चालेल, का हरकत नाही दादा, बोलतो मी त्यांच्यासोबत. हां.
हो भाऊ, ते त्यांना फक्त तेवढं करा म्हणा.
हं, चालेल चालेल, काय हरकत नाही. मुलगा कुठे पुण्यात राहतोय का?
अं, तो पुण्याला तीन महिने झाले तो बी गेला, तर त्याने बी आपल्याला सहकार्य केलं होतं ते माणसं पाठवताना.
हां हां हां.
आणि मग तो पु- तिकडं पुण्याला निघून गेला आणि तो परत गावागावा आलाच नाही. त्याचे वडील काय कॉल घेत नाही. त्याचे वडील गावामध्येच आहेत.
हां हां.
त्याचे वडील गावामध्ये ये तुला दाखवतो, असं करतो आणि तसं करतो, मला धमक्या देऊन राहिले पुन्हा. म्हणून मी काय जाया नाही त्याच्या गावामध्ये भाऊ. आणि त्यांच्या आपण ते बाउंड बी करून घेतलेले आहेत.
हं, हं.
पुरावा म्हणजे आपल्याकडे पुरावा बी आहे त्यांचा.
तेच तेच दादा, तुम्हीच नाही यामध्ये ना भरपूर लोक फसत असतात. बॉन्ड वगैरे करून पूर्ण सह्या वगैरे त्यांच्या असतात, पण नंतर नाटकं करतात ती.
हो ना भाऊ.
चालेल, काय हरकत नाही. त्यांच्यासोबत बोलतोय मी, तुम्हाला कॉल बॅक करतो नंतर. हां.
प- प- पवन भाऊला मी कॉल केला होता, आपले वाशिमला राहतात ना, तर त्यांना मी कॉल केला होता.
बरं. हं.
तर पवन भाऊ त्यांना बोलले.
बरं.
हो.
चालेल चालेल, काय हरकत नाही.
हो.
हं.
हो.